हॅलो फ्रेंड, कसे आहात तुम्ही? आनंदातच असतील. तर तुम्ही थंबनेल पाहिला असेल की काय घडलेलं आहे, दुःखद घटना घडलेली आहे आमच्या इथे. तर आज हा जो व्हिडिओ आहे की मी तो तुम्हाला ब्लाऊज कटिंग किंवा ब्लाऊज स्टिचिंग डिझाईन असं काहीही सांगणार नाही आहे, परंतु तुम्हाला जे माझ्या मनात आहे किंवा मला वाटतं की ते तुम्हाला समजलं पाहिजे, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही थंबनेल पाहिला असेल किंवा तुम्हाला समजलं असेल की काहीतरी घडलेलं आहे. तर मुख्य कारण असं आहे की ते म्हणजे ज्या आमच्या आजी होत्या, म्हणजे आजी म्हणजे कोण, माझ्या सासूबाई आणि त्यांच्या सासूबाई, ज्या माझ्या सासूबाई आहेत त्या आहेत, त्यांनासुद्धा चौदा वर्षापासून पॅरालाइज झालेला आहे, त्या पण एका जागेवरच आहेत. परंतु त्यांच्या सासूबाई म्हणजे आमच्या पणजी आजी ह्या आहेत, त्यांचं ना निधन झालेलं आहे, चोवीस तारखेला झालेलं आहे. तर ते झाल्यामुळं मला तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करायला जमले नाहीत किंवा त्याच्या अगोदरसुद्धा ते खूप आजारी होते चार ते पाच महिने आणि घरामध्ये पण काम होतं, कारण की माझं दु नवीन दुकान पण मी चालू केलेलं होतं आणि खूप असे काही कारण आहेत घरातले सुद्धा, त्याच्यामुळे मला तुमच्यावर व्हिडिओ शू म्हणजे तुम्हाला कटिंग किंवा स्टिचिंगचे व्हिडिओ टाकता आले नाहीत. आणि त्याचबरोबर मुख्य गोष्ट म्हणजे की जे म्हणजे माझे जे पणजी आजी आहे त्यांचं निधन झाल्यामुळे आणि आता तर काही व्हिडिओ बनवायला जमणार नाही, कारण की आता मला जे सात दिवसानंतर आपण काय म्हणतो सूतक काढावं लागतं, घर साफसूफ करावं लागतं, तर ते पण मला आता काम आजपासून मी सुरू केलेलं आहे. पण मला वाटलं की तुमच्याबरोबर शेअर करावं, ही गोष्ट तुम्हाला पण समजली पाहिजे, कारण की तुम्ही माझ्या व्हिडिओची वाट पाहत असता आणि मला तुम्हाला म्हणजे वाट पाहत असता की नाही, खूप साऱ्या मैत्रिणी आहेत की व्हिडिओची वाट पाहत असतात, तर त्यांना पण समजलं पाहिजे ताईंचा व्हिडिओ काय येत नाही. तर अशी काही गोष्टी असतात की, आणि तुम्ही पाहू शकता आजीचे फोटो पण मी तुम्हाला दाखवणार आहे, हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा मैत्रिणींनो. आणि तुम्हाला दाखवतीये व्हिडिओमध्ये नंतर लास्टला की आमच्या ह्या पणजी आजी आहेत आणि त्या त्यांचे म्हणजे खूप छान त्यांना देवधर्माचं वेड होतं, खूप त्या मंदिरात जायच्या, एकादस वगैरे धरायच्या, रोज मंदिरात जायच्या, परंतु त्यांना ना कमरेमध्ये वाक पडला आणि त्याच्यामुळं त्यांना जेवण पण जात नव्हतं आणि कारण की त्याचं बसण्याचं काम होतं त्यांचं आणि जेवण जात नसल्यामुळं त्यांना लवकर मरण आलं. तशा त्या खूप चांगल्या होत्या आणि चांगल्याच म्हणजे काय पण ज्या आजी असतात त्या खूप चांगल्याच असतात, प्रत्येकाच्या आजी हे चांगल्याच असतात. आणि त्याचबरोबर त्या पण खूप छान होत्या. मी जेव्हा नवीन लग्न करून आले त्यावेळेस त्यांनी मला काय स्वयंपाक वगैरे काही येत नव्हतं, तर त्यांनी मला सगळं गोष्टी शिकवल्या आणि त्याच्यातूनच मी इथपर्यंत आलेली आहे आणि इतक्या वर्ष संसार केलेला आहे. तर मैत्रिणींनो, त्यांचं निधन झाले आणि आता ज्या सात दिवसानंतर आपण काय करतो, घराची साफसफाई करतो, अर्थात थोडक्यात काय म्हणतात सूतक काढावं लागतं, तर ते काम आता मी करणार आहे आणि चालू आहे माझं, आजपासून मी चालू केलेलं आहे ते काम करायसाठी. तर मग मैत्रिणींनो, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत माझे खूप सारे असे व्हिडिओ येणार नाहीत आणि आता तेरा होईपर्यंत तर मी कोणतंही काम करणार नाही आहे, फक्त ते काम म्हणजे घराची साफसफाई, तेराव्याचं वगैरे असं दहावा येईल आता, तेव्हा क आपल्या घरी पाहुणे येतील किंवा दहाव्याला माणसं येतील, मग त्या गडबडीत मला पण तुमच्यावर व्हिडिओ व्हिडिओ शेअर करायला जमणार नाही. त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. माझ्या पंजा आजीला देवाकडे प्रार्थना करा की त्यांना मोक्ष प्रदान हो. आणि चला मग आता काय करते, मी तुम्हाला फोटो दाखवते. आणि ज्या मैत्रिणींनी आपला हा लास्ट व्हिडिओपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे किंवा माझं म्हणणं ऐकून घेतलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला आता मी तुम्हाला काय करते, पंजाजीचे दोन ते तीन फोटो दाखवते.